तुला कधी असं कोणी भेटलं आहे का ज्याच्यासोबत नातंही नाही पण Attachment खूप खोल आहे? जर हो, तर ही तुझीच कथा आहे. ती आणि मी, दोघांचं आयुष्य वेगळं, वाती वेगळ्या, स्वप्न वेगळी, पण चॅट लिस्टमध्ये एकमेकांचे नाव कायम टॉपवर. कधी तासन तास मेसेजिंग, कधी 2 दिवस सीन, कधी मिस you, कधी why are you overthinking. आमच्यात नातं नव्हतं आणि तेच आमच्या नात्याचं सर्वात मोठं नातं होतं. Gen-Zचं प्रेम विचित्र असतं. आपण ज्याला हवं असतं त्यालाच आपल्याबद्दल खात्री नसते. ती माझ्याशी खूप काही शेअर करायची, पण माझ्याबद्दल जाणून घ्यायचं मात्र तिला कधी सुचतच नव्हतं. मी ऑनलाईन आलो की ती लगेच येत असे, पण मी तिला कॉल केला की बिझी आहे असा एक मेसेज. तिच्या आयुष्यात मी फक्त अवेलेबिलिटी होतो, प्रायोरिटी नाही. त्या रात्री तिने अचानक मेसेज केला, तू आहेस का? मला बोलायचं आहे. आवाज थरथर, शब्दात वेदना. काही घडलं होतं तिच्या आयुष्यात आणि माझा नंबर तिच्या पहिल्या कॉल लिस्टमध्ये होता. मी पूर्ण रात्र जागलो. ती बोलत राहिली, मी ऐकत राहिलो. त्या रात्री मी समजलो, ती माझ्यावर विश्वास करते पण प्रेम नाही. एक दिवस साहस केलं, सरळ विचारलं, आपण काय आहोत? ती शांत टायपिंग. थांबलं, परत टायपिंग, परत थांबलं आणि शेवटी फक्त एक वाक्य, I don't want to lose you, but I don't want a relationship. बस. हेच ते वाक्य ज्याने माझ्या प्रेमाचा शेवट केला आणि अटॅचमेंटचा जन्म. ती चुकीची नव्हती, मीही नव्हतो. आपल्या दोघांनी वेगवेगळ्या गोष्टी हव्या होत्या. तिला कम्फर्ट हवा होता, मला कमिटमेंट. तिला प्रेझेंट मोमेंट हवा होता, मला फ्युचर. ती माझ्यात वेळ शोधत होती आणि मी तिच्यात घर. Situationship कधी संपत नाही. त्या फक्त एखाद्या दिवशी अचानक सीन होऊन रिकाम्या पडतात. पण त्या आपल्याला एक गोष्ट शिकवतात, कधी कधी ज्याच्यासोबत आपण भविष्य पाहतो तोच व्यक्ती आपल्याला आत्ताच समजत नाही.